Shree swami samarth. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला एक नवीन सेवा सांगणार आहे, ती सेवा सर्वांनी जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. आज मी तुम्हाला श्री व्यंकटेश स्तोत्राची सेवा सांगणार आहे. भगवान व्यंकटेश स्तोत्राची सेवा कशी करायची आणि कशासाठी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. ज्यांना कोणाच्या डोक्यावर कर्ज आहे, ज्यांना पैसे लवकर भेटत नाही आहेत, ते काम करायलेत, कष्ट करायलेत, पण त्यांच्याकडे पैसा येत नाही आहे, गरिबी त्यांची हटत नाही आहे, खूप त्यांना अगदी खूपच त्यांची गरीब परिस्थिती आहे, खूप हालाखीच्या परिस्थितीमधून त्यांना जीवन कट जगावं लागत आहे, असं आहे, त्यांच्यासाठी ही सेवा आहे. जरूर तुम्ही करा ही सेवा, तळमळीने करा, श्रद्धाने करा, मनोभावनाने करा, याचं फळ तुम्हाला शंभर टक्के मिळेल म्हणजे मिळेल, मी तुम्हाला आश्वासन देते. पण ही सेवा कशी करायची, ही सेवा कधी करायची आणि कशा पद्धतीनं करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. ही सेवा आपल्याला कुठल्याही शुभ दिवशी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करू शकता. फक्त तुम्ही वार चांगला पाहून ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. कोणीही करू शकतं, वृद्ध महिला करू शकते, म्हातारी माणसं करू शकतात, पुरुष करू शकतो, स्त्री करू शकते, एखादा मुलगा करू शकतो, मुलगी करू शकते, कोणीही सेवा करू शकते. ज्यांना कोणाला पैशाची गरज आहे, ज्यांना कोणाची परिस्थिती खूपच गरीब आहे, बिकट आहे, त्यांचे दैनंदिन छोटे मोठे त्यांच्या अडचणी पैशामुळे सुटत नाही आहेत आणि त्यांच्याकडे पैसा भेटत नाही आहे, लवकर येत नाही, कर्ज त्यांचं फिटत नाही, अशांनी ही सेवा करायची आहे. बघा ही सेवा कशी करायची आहे. कुठल्याही शुभ दिनी तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. पण ही सेवा थोडीशी अवघड आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. तुम्हाला कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही सुरुवात करत असताना त्या दिवशी रात्री बारा वाजता तुम्हाला ही सेवा सुरुवात करायची आहे. बारा वाजण्याच्या अगोदर तुम्हाला अंघोळ करायची आहे. काळ्या रंगाचे कपडे सोडून इतर कुठलेही तुम्ही धुतलेले स्वच्छ कपडे घालू शकता आणि तुम्ही देवाची पूजा करायची आहे आणि मग व्यंकटेश म्हणजेच श्री बालाजीची पूजा करायची आहे. चौरंगावर स्वच्छ धुतलेलं कापड अंथरायचं आहे, त्यावर बालाजीचा फोटो ठेवायचा आहे आणि समोर कलशाची पूजा करायची आहे. त्यानंतर त्याच्या बाजूला एक नारळ ठेवायचा आहे आणि तुम्ही तुम्ही आर्थिक प्रगतीसाठी किंवा आर्थिक प्रश्नासाठी तुम्ही ही सेवा करत आहात, त्यासाठी तुम्ही संकल्प सोडायचा आहे आणि मग तुपाचा दिवा लावू शकता, तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता, कोणताही लावलात तरीसुद्धा चालेल. श्री स्वामी समर्थ सेवा मार्गामध्ये नित्यसेवाचा ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा पोथी मध्ये सुद्धा व्यंकटेश स्तोत्र दिलेलं आहे, ते तुम्ही व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा वाचायचं आहे.
दररोज एकवीस दिवस एकवीस वेळा तुम्हाला वाचायचं आहे. साडे अकरा वाजतापासून तुम्ही हे सुरू करायचं आहे. साडे अकरा वाजल्यापासून तुम्ही आंघोळ वगैरे करून तुमचं सर्व आटोपून घ्यायचं आहे आणि करेक्ट बारा वाजता तुम्हाला हे पूजेला सुरुवात करायची आहे. बघा, तुम्ही नक्की तुम्ही हा उपाय करून पहा, तुम्हाला शंभर टक्के याचं फळ भेटेल म्हणजे भेटेल. हा अधिक महिना आहे, या महिन्यामध्ये जर तुम्हाला ही सेवा करणं झालं नाही तर तुम्ही पुढच्या श्रावण महिन्यामध्ये जरी केलात तरी चालेल. या दोन्ही महिन्यामध्ये जरी तुम्हाला हे करणं शक्य झालं नाही तर कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही ही सेवा करू शकता. त्यानंतर तुम्ही पूजेचं सर्व मांडामांड केल्यानंतर व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला एक एक करत एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला पूर्ण वाचायचं आहे. दररोज एकवीस वेळा एकवीस दिवस तुम्हाला वाचायचं आहे. ज्या स्त्रियांना वाचायचं आहे त्या स्त्रियांनी आपला मासिक धर्म येऊन गेल्यानंतरच ही सेवा करायची आहे. कारण मध्येच जर तुम्ही सेवा सुरू केलात आणि मध्येच जर तुमचा पिरियड आला तर सेवा तुमची खंडित होते. म्हणून तुमचा पिरियड येऊन गेल्यानंतरच तुम्ही एकवीस दिवस कंटिन्यू ही सेवा करायची आहे. मध्येच तुमचा पिरियड आला आणि तुमच्या तुमची पूजा खंड झाली तर त्याचा काही उपयोग होणार नाही. त्यासाठी तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतरच तुम्ही पूजेला सुरुवात करायची आहे. मध्यरात्रीच तुम्हाला ही पूजा करायची आहे. या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला देव श्री बालाजी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला दर्शन येऊन देईलच, ही माझी गॅरंटी आहे, ही माझी खात्री आहे. शंभर टक्के प्रभावी ही सेवा आहे. त्यासाठी तुम्ही ही सेवा नक्की करून पहा, याचं फळही तुम्हाला नक्की भेटेल. अजून एक, या एकवीस दिवसामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. कारण ह्याच्यामध्ये तुमच्या मिस्टरांना सुद्धा तुम्ही सांगायचं आहे. जर कोणाचे मिस्टरांना बाहेर कुठलं खात असतील त्यांनी तर ते काहीही खायचं नाही आहे. नॉनव्हेज वगैरे वगैरे खात असतील तर ते सुद्धा टाळायचं आहे. एकवीस दिवस ही सेवा तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करत नसता, कुटुंबातील सगळ्यांसाठीच ही तुम्ही सेवा करत असता. म्हणून तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांना सांगायचं आहे आणि सर्वांनीच हे नियम पाळायचे आहेत. लहान मुलं बाहेरून काहीतरी खात असतील तर त्यांनाही तुम्ही सांगायचं आहे. घरामध्ये मोठी माणसे असतील त्यांनाही तुम्ही सांगायचं आहे. तुमच्या मिस्टरांना पण तुम्ही सांगायचं आहे. ती पूजा नाही करू शकत तर हे नियम तर नक्कीच पाळू शकतात ना. तुम्ही एकट्यासाठी लक्ष्मी घेऊन येणार आहात का? कुटुंबातील सर्वांसाठी तुम्ही लक्ष्मी घेऊन येणार आहात ना. म्हणून तुम्ही सर्वांना हे सांगायचं आहे आणि सर्वांनी हा उपाय जरूर करायचा आहे. व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही अगदी प्रभावी सेवा आहे. सर्वांनी व्यंकटेश स्तोत्राची सेवा ही जरूर करून पाहावी. कुठल्याही पुस्तकामध्ये, कोणत्याही पुस्तकामध्ये तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र भेटून जाईल. जर तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र भेटत नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, व्यंकटेश स्तोत्र आहे, संस्कृतमध्येच व्यंकटेश स्तोत्र आहे, ते तुम्ही जरूर वाचन करायचं आहे आणि ही सेवा जरूर करून पाहायची आहे.
याचा तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला फळ भेटणार आहे. सर्वांनी व्यंकटेश स्तोत्राची पूजा, व्यंकटेश स्तोत्र एकवीस दिवस एकवीस वेळा वाचन करायचं आहे. ही तुम्ही पूजा करून पहा आणि तुम्हाला जर अनुभव आला असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. मी सुद्धा ही पूजा करणार आहे. मी ही केली नाही, मी पण ही सेवा ही पूजा करणार आहे. तुम्ही ही जरूर करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree swami samarth.